कागद नंतर कोण्या दिशेने जाईल, हीच आपली मूळ समस्या आहे. ज्ञानोबांनी वसायदानामध्ये लिहून ठेवलं की दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. परंतु आज रोजी आज आपण भारताचा अमृत महोत्सव साजरा करून सुद्धा आपण प्रत्येकाचा अंधकार मिटू शकलो नाही. ही आपल्या शिक्षण व्यवस्थेपुढची आजची समस्या आहे. एक वेळेला वसुदेव कुटुंबकम, वसुदेव कुटुंबकम सांगणारी आपली संस्कृती, अवघे विश्वची माझे घर ही सांगणारी आपली संस्कृती आज आपल्या शिक्षण व्यवस्थेपुढं तो एक सगळ्यात मोठं आव्हान आहे, तो एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपल्याला संस्कृती टिकवायची आहे आणि संस्कृती टिकवत असताना सुद्धा आपल्याला नवीन तंत्रज्ञान शिकायचं आहे, जगाला गवसणी घालायची आहे. आपण मंगळावर जाऊन, आपण मंगळ ग्रहावर जाऊन आपला तिरंगा ध्वज फडकवला, परंतु आजही लग्न बघत असताना मुलींच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे का हे आपण आजही बघतो. अरे मंगळ बघायची जागा ही ग्रहावर आहे, आपण बघतो कुंडलीमध्ये. हे आव्हान आपल्या शिक्षण व्यवस्थेसमोर आहे. आपण विचार बदलावे लागतील, आपल्याला समर्पण घ्यावं लागेल. रायगड बांधत असताना हिरोजी इंदोरकरांना ती जबाबदारी दिली आणि त्यावेळेला भांडवल संपलं. हिरोजी इंदोरकरांनी राहता वाडा विकला आणि रायगड बांधून काढला आणि मागताना फक्त एवढंच मागितलं की राजा बाकी काही नको, फक्त ज्या ज्या वेळेला तुम्ही रायरेश्वरावर याल त्यावेळेला तुमच्या पायाची धूळ, तुमच्या पायाचा राज्य अभिषेक माझ्या मस्तकावर होत राहावा. आणि त्या रायगडाच्या पायरीवर लिहिलेलं आहे, सेवेसी तत्पर, सेवेसी सदैव तत्पर हिरोजी इंदोळकर. आपल्याला सगळ्यांना शिक्षण व्यवस्थेच्या आव्हानामध्ये हिरोजी इंदोळकर व्हावं लागणार आहे आणि आपण हिरोजी इंदोळकर होत नाही हे सुद्धा आपल्या शिक्षण व्यवस्थेसमोरचं एक मोठं आव्हान आहे. मला माझं समर्पण द्यावं लागणार आहे. भारतानं मंगळयान चंद्रावर पाठवलं, त्या मंगळयानामध्ये माझ्या कृत्याचा मंगळ तर शिरला नाही याचा विचार आपल्या सगळ्यांना करावा लागणार. असं म्हणतात, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम. हे वंदे मातरम आपल्या गीताला मागच्याच आठवड्यात 125 वर्ष पूर्ण झाले, 150 वर्ष पूर्ण झाले. पण आपण तो अमृत महोत्सव जरी साजरा केला, पण खऱ्या अर्थानं जी वंदनीय आपली शिक्षण व्यवस्था होती, या जगात वंदनीय होती, आपलं नालंदा, आपलं तक्षशिला, आपलं मोहनजोदडो हे जगात आदर्श होतं. तक्षशिलामध्ये हजारो जगातले विद्यार्थी यायचे आणि या संस्कृतीचा अभ्यास करून ते जगभर मार्गदर्शक व्हायचे. चायनासारख्या, जपानसारख्या देशानं आपली शिक्षण व्यवस्था घेऊन ते पुढे गेले, पण आज मात्र आपल्या शिक्षण व्यवस्थेमधले आव्हानं पूर्ण करू शकलो नाही, पेलू शकलो नाही, हे आपल्या पुढे दुर्दैव आहे. शिक्षण व्यवस्थेपुढे सगळ्यात मोठं आपलं आव्हान आहे की आपण कागदात गुंतलो, कागदात गुंतलो आणि कागद कशासाठी आपण देतोय आणि कागदाचं काय आहे. आताच आपल्या शिक्षण व्यवस्थेत उदाहरण बघा, पूर्वी ऑफलाईन माहिती कमी व्हावी आणि वृक्षतोड कमी होऊन माझं पर्यावरण वाचावं म्हणून आपण ऑनलाईन आणलं. आता आपण आता ऑनलाईनही कागद भरतो, माहिती भरतो आणि त्याची प्रिंट सुद्धा आपल्याकडे ठेवतो. याच्यात आपण गुरफटलो. आपले आव्हान खूप मोठे नाही. आपल्या विद्यार्थी चंद्रापर्यंत न्यायचे नाही, त्यांना मंगळावर हे करायचं नाही, ते जातील, त्यांच्या कर्तृत्वाने जातील. पण आज आपलं आव्हान आहे की त्या दऱ्याखोऱ्यापर्यंत ज्ञानाचा प्रकाश गेला पाहिजे. त्या दऱ्याखोऱ्यापर्यंत सुद्धा एक प्रगतीचा दिवा लागला पाहिजे. आणि बाळाला पाळण्यामध्ये झोपवणारी माऊली सुद्धा तंत्रज्ञानाच्या गप्पा मारू शकली पाहिजे.